नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग सव्वीस. देवांश कार आणायला आत निघून आला. त्याने प्रिन्सिपलांना सांगून दुपारनंतरची सुट्टी घेतली आणि गाडी घेऊन बाहेर निघून आला. त्याने गाडीचं डोअर ओपन केलं तसं गीतिका आत बसली. गीतिका आणि तो भिजला असल्याने देवांशने गाडी कीर्तीच्या बुटीककडे वळवली. गीत, मागच्या सीटला टॉवेल आहे, त्याने अंग पुसून घे. किती भिजलीयस तू? देवांश काळजीने म्हणाला. हम्म. गीतिकाने मागील सीटवरील टॉवेल घेतला. ती केस आणि अंग पुसू लागली. तिचे गाल कंटिन्यू ब्लश करत होते. गीत, टॉवेल गुंडाळून घे. आपण पाच मिनिटात कीर्तीच्या बुटीकला पोहोचू. मला सांग, तू काही खाल्लंस का? सकाळी नाश्ता करतानाही तुझं लक्ष नव्हतं. देवांश बोलला. मला भूक नाहीये गीतिका. मला पाहून पोट भरलं का तुझं? देवांश तिला चिडवत म्हणाला. देव, प्लीज ना. गीतिका बाहेर पाहत म्हणाली. भिजल्यामुळे ती कुडकुडत होती. देवांशने गाडीचा स्पीड वाढवला. त्याला लवकरात लवकर बुटीकला पोहोचायचं होतं. थोड्या वेळात दोघेही कीर्तीच्या बुटीकला पोहोचले. देवांशने गाडी पार्क केली तसं दोघे खाली उतरले. गीतूला खूप थंडी वाजत होती. देवांशने तिला जवळ घेतलं. दोघेही बुटीकमध्ये निघून आले. अरे, तुम्ही दोघे आत्ता इथे कसं काय? कीर्तीने विचारले. ते तुला नंतर सांगतो. आधी गीतिकाला चेंज करायला ड्रेस दे. देवांश बोलला. आणि तुला? कीर्ती म्हणाली. माझ्याकडे आहेत. मी गाडीत एक ड्रेस ठेवतो. माझा मी सोबत आणलाय. हिला घेऊन जा. देवांश बोलला. ओके. गीतिका, चल पटकन. कीर्ती गीतिकाला चेंज करायला निघून गेली. देवांशही चेंज करायला निघून गेला. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. देवांश चेंज करून बाहेर आला. कीर्तीने तिघांसाठी कॉफीची ऑर्डर दिली होती. देवांश, एवढ्या पावसात तुम्ही बाहेर काय करताय? गीतिका इतकी कशी भिजली? कीर्ती म्हणाली. ते मी तुला नंतर सांगेन. देवांश गालातल्या गालात हसत म्हणाला. क्या हुआ? कीर्ती म्हणाली. लोचा ए उल्फत हो गया. देवांश हसत म्हणाला. देवांश, कधीतरी सरळ उत्तर दे. बरं ते जाऊ दे. मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. कीर्ती बोलली. चांगली बातमी असेल तर सांग. मला आत्ता माझा मूड स्पॉईल करायचा नाही कीर्ती. मी आज जाम खुश आहे. देवांश बोलला. I know. तुझ्याकडे पाहून माझ्या लक्षात आलंय. बाय the way, इतनी खुशी किस बारे में? देवांश, तुम्हारे तेवर कुछ बदले बदले से लग रहे हैं. कीर्ती त्याला चिडवत म्हणाली. अरे सांगतो ना नंतर. आज रात्री भेटू तेव्हा बोलू. देवांश बोलला. आज नको, उद्या भेटू. आज पण इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस गेलेत. पाऊसही आहे. मुले आज येणार नाहीत. कीर्ती बोलली. यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. मी काय म्हणतो? बोलता बोलता देवांशची नजर समोर गेली. गीतिकाला पाहतच प्रोफेसर साहेब क्लीन बोल्ड झाले. गीतिका कीर्ती आणि देवांशसोबत येऊन बसली. तोपर्यंत कॉफीही आली. तिघेही कॉफी पिऊ लागले. गीतिका मान खाली घालून कॉफी पीत होती तर देवांश तिला न्याहाळत होता. दोघांचं वागणं पाहून कीर्ती काय ते समजून गेली. तिने घसा खाकरला तसं दोघांनी दचकून समोर पाहिलं. गीतिका, जीन्स टॉप खूप छान दिसतोय तुला. हो ना देवांश? कीर्ती बोलली.
Kirti, thanks for the coffee. बरं चल आम्ही निघतो. तुला रात्री कॉल करतो, ओके? देवांश बोलला. शुअर, कीर्ती हसत म्हणाली. देवांश आणि गीतिका कीर्तीचा निरोप घेऊन गाडीत येऊन बसले. देवांशने गाडी स्टार्ट केली. गीत, आधी आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि मग कुणीकडे जाऊया, देवांश बोलला. तुम्ही म्हणाल तिकडे, गीतिका बाहेर पाहत म्हणाली. माझ्याकडे पाहून बोल ना. काय झालं माझ्याकडे पाहतही नाहीस? अशी शांत शांत राहू नकोस, नाहीतर तुझ्या ब्राउनी हार्टचं हार्ट फेल होईल, देवांश तिला चिडवत म्हणाला. देव, काहीही काय बोलता, गीतिका म्हणाली. अरे मग काय, मगाशी तर अख्ख्या कॉलेजसमोर तू मला बिनधास्त प्रपोज केलं आणि आता एक शब्दही बोलत नाही. बोलायचं जाऊ दे, माझ्याकडे पाहतही नाहीस, देवांश म्हणाला. प्लीज तुम्ही समजून घ्या ना, गीतिका बोलली. तेच तर म्हणतोय, तू समजाव ना. आज असं काय झालं की तू एवढ्या पावसात भिजत मला भेटायला आली, देवांश म्हणाला. तुम्हाला आवडलं नाही का? गीतिका बोलली. आवडलं नसतं तर माझ्या ब्राउनी डेअरीमिल्कचं प्रपोजल एक्सेप्ट केलं असतं का मी? माझ्यासाठी आजचा दिवस खूप स्पेशल आहे गीत. हा रिमझिम पडणारा पाऊस, सोबत तू आणि तू केलेलं प्रपोज. या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट पाहत होतो. पण मला वाटलं नव्हतं हां गीत, तू इतकी डेअरिंग करशील, देवांश बोलला. आपण घरी जाऊया ना देव, गीतिका लाजत म्हणाली. नो वे, आज आपण बाहेर फिरणार आहोत. आता लंच घेऊ, मग लाँग ड्राईव्हला जाऊ, मस्त गप्पा मारू, रात्री डिनर करू, मग घरी जाऊ, ओके? देवांश बोलला. घरचे काय म्हणतील? असं काय करता, आपण घरी काहीच सांगितलं नाही, आईंना काय वाटेल? गीतिका बोलली. कुणाला काही वाटणार नाही, मी घरी सांगतो, don't worry. तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावर कोण बोलणार आहे तुला? बरं चल, आता काहीतरी खाऊन घेऊ आणि मग पुढे जाऊ, देवांश बोलला. देवांशने गाडी पार्क केली. दोघेही रेस्टॉरंटला निघून आले. बाहेर मुसळधार पाऊस असल्याने रेस्टॉरंटला फारशी गर्दी नव्हती. दोघेही आत फॅमिली रूममध्ये येऊन बसले. देवांशने सगळ्यात आधी दोघांसाठी सूप मागवलं. गीतिका अजूनही मान खाली घालून बसली होती. एक्सक्यूज मी, तुम्ही माझ्या वाईफला पाहिलंत का? देवांश गीतिकाला चिडवत म्हणाला. देव, काहीही काय बोलता, मी तर तुमच्यासमोर बसलीये ना, गीतिका म्हणाली. मग बोलत का नाही? गीत, प्लीज बघ ना माझ्याकडे. काय झालं? तुला काही प्रॉब्लेम आहे का? मनात काही शंका आहे का? देवांश बोलला. शंका असं नाही, पण. गीतिका. पण काय? देवांश बोलला. नाही, काही नाही, गीतिका म्हणाली. दोघेही बोलत असताना वेटर आला तसं दोघांचं बोलणं थांबलं. वेटरने सूप सर्व्ह केल्यावर दोघांनी सूप प्यायला सुरुवात केली. खायला काय मागवू? देवांश बोलला. मला काही नको, सूप बास, गीतिका. गीत, काहीतरी खा ना, देवांश बोलला. मला भूक नाहीये देव, मला एवढं सूप पण जास्त वाटतंय, गीतिका.
Seriously are you okay Geet? नेहमी तर बकासुरासारखं खात असते. आज काय झालं तुला? मला वाटलं तू व्यवस्थित खाशील म्हणून तुला या रेस्टॉरंटमध्ये आणलं तर तू. देवांश. मी बकासूर आहे का? जा तिकडे, मी नाही बोलणार. गीतिका. मी मस्करी केली गं. तू पण ना. बरं निदान सूप तरी पी. मग निघू. देवांश बोलला. तुम्ही खाऊन घ्या, माझ्यामुळे उपाशी राहू नका. गीतिका बोलली. माझं पोट तर कधीच भरलंय. देवांश तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाला. देव, तुम्ही माझ्याकडे असं पाहत जाऊ नका. मला कसंतरी होतं. गीतिका नजर चोरत म्हणाली. कसंतरी म्हणजे? देवांश. म्हणजे फीलिंग समथिंग समथिंग. गीतिका लाजत म्हणाली. अजूनही होतंय? देवांश तिचा हात हातात घेत म्हणाला. हम्म. गीतिका. दोघांनी पुढ्यातील सूप संपवलं. देवांशने बिल पे केलं आणि गाडीत येऊन बसले. बाहेर रिमझिम बरसणारा पाऊस, मध्येच होणारा ढगांचा गडगडाट, पावसामुळे येणारा मातीचा सुगंध वातावरण अजूनच रोमँटिक करत होता. गाडीने शहर सोडलं आणि गावच्या रस्त्याला लागली. पावसात न्हाऊन निघाल्यामुळे झाडांवर लकाकी चढली होती. आजूबाजूला हिरवेगार डोंगर, त्यातून कोसळणारे पांढरेशुभ्र धबधबे स्वतःकडे आकर्षित करत होते. देव, किती मस्त वाटतं ना इथे? असं वाटतं पावसात जाऊन चिंब भिजावं. हिरव्यागार रानात जाऊन बागडावं. मातीच्या सुगंधाने धुंद व्हावं. देव प्लीज गाडी थांबवा ना, मला खाली उतरायचंय. गीतिका एक्सायटेड होत म्हणाली. मी गाडी थांबवणार आहे. पण तू खाली उतरायचं नाही. ऑलरेडी तू खूप भिजलीयस. जरा पाऊस कमी होऊ दे, मग खाली उतर. देवांश म्हणाला. असं काय करता, मला आवडतं ना. गीतिका. हो गीत, पण मला इथे समोरचं नीट दिसत नाही आणि या मुसळधार पावसात तुला भिजायची इच्छा झालीय? अशाने आजारी पडशील. देवांश तिला समजावत म्हणाला. प्लीज ना देव. गीतिका. पाऊस कमी झाल्यावर उतरायचंय. एक मिनिट, मी गाडी बाजूला लावतो. मला समोरचं दिसत नाहीये. देवांशने आजूबाजूचा अंदाज घेऊन गाडी लावली. गीतिका डोळे मिटून पावसाचा अनुभव घेत होती. तिला पावसात लाँग ड्राईव्हला जायची खूप इच्छा होती. देवांशने ती इच्छाही आज पूर्ण केली. काय झालं गीत, तू डोळे का मिटून घेतलेस? देवांश बोलला. तुम्हाला माहितीये, मला ना असं पावसात बाहेर फिरायला खूप आवडतं. पावसात लाँग ड्राईव्हला जायचं. धबधब्याखाली मनसोक्त भिजायचं. टपरीवरचा चहा आणि भजी खायची. आहा! भजीच्या नुसत्या विचारानेच तोंडाला पाणी सुटतंय. गीतिका देवांशकडे पाहत म्हणाली. तुला माहितीये, मी आजपर्यंत कधीही पावसात भिजलो नाही. मला फारसं आवडतही नाही. पण आज तू सोबत आहेस तर तुझ्यासोबत पावसात भिजायची खूप इच्छा होतेय. दुपारी कॉलेजसमोर तू पावसात भिजताना खूप छान दिसत होतीस. पावसाच्या पाण्याने भिजलेले तुझे केस, तुझ्या डोळ्यांवरील पापण्यांवर रेंगाळणारे पावसाचे थेंब, तुझ्या गालावरून ओघळणारं पाणी, तुझ्या गुलाबी ओठांना पाण्याचा होणारा स्पर्श नजरेने अनुभवताना मनात गोड संवेदना जगत होती. असं वाटत होतं तुला मिठीत सामावून घ्यावं. तुझ्या पापण्यांवर ओठ टेकवून देवांश तिची तारीफ करण्यात गुंग होता. देवांश बोलत असताना गीतिकाने त्याच्या ओठांवर बोटं ठेवली. देवांशने तिचा हात हातात घेऊन तिला स्वतःकडे ओढलं. त्याने तिच्या पापण्यांवर ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने तिचा चेहरा अजून गुलाबी झाला. ती त्याला दूर करू लागली तसं त्याने तिला अजूनच जवळ घेतलं. दूर दूर का जातेय गीत? हे क्षण मला तुझ्यासोबत मनमुरादपणे जगायचेत. आज मला अडवू नको. मला माझ्या गीतला मनभरून पाहायचंय. तिचं हसू नजरेने टिपायचंय. तिच्या ओठांची होणारी हालचाल न्याहाळायचीय. आजचा दिवस मला मेमोरेबल बनवायचाय गीत. या क्षणात मला फक्त तुझं व्हायचंय. देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच त्याचे गरम श्वास तिच्या गालावर रेंगाळू लागले. नकळत तिने त्याचा शर्ट घट्ट पकडून ठेवला. तिचं हृदय एकशे ऐंशीच्या स्पीडने पळत होतं. तिच्याही नकळत तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले. दोघेही एकमेकांच्या खूप जवळ आले होते. बाहेर रिमझिम कोसळणारा पाऊस त्यांच्या प्रेमाची साक्ष देत होता. बाहेर गडगडल्याचा आवाज आला तसं ती भानावर आली. तिने त्याचा शर्ट वरील पकड सैल केली आणि पटकन त्याच्यापासून दूर झाली. देवांश मात्र अजूनही तिच्या सल्लस चेहऱ्यात हरवून गेला होता. शब्द मुके झाले त्यांचे, स्पर्श बोलू लागले. एकमेकांच्या नजरेत दोघेही हरवून गेले. त्याच्या स्पर्शाच्या धुंदीने तिचेही मन व्याकुळ झाले. प्रेमाच्या गुलाबी रंगात दोघेही न्हाऊन निघाले. तिच्या पापण्यांवरील जलबिंदूंनी त्याला वेडावून सोडले. नजरेचा खेळ दोघेही नव्याने खेळू लागले. दुरावणारे दोन जीव एकमेकांकडे ओढले गेले. तिच्या मिठीत विसावण्यासाठी त्याचे मन अधीर झाले. प्रोफेसर साहेब, भानावर या. गीतिका त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणाली. इच्छा नाही. मला तुझ्या नजरेत हरवून जायचंय गीत. असं वाटतं हा क्षण इथेच थांबून राहावा. देवांश तिचा हात हातात घेत म्हणाला. देव प्लीज ना. गीतिका बाहेर पाहात म्हणाली. गीत, तुझी अशी कुठची इच्छा आहे जी मी आत्ता या क्षणी पूर्ण करावी असं तुला वाटतं? देवांश बोलला. ते मी का सांगू? तुम्ही ओळखून घ्या. मी तुम्हाला बोलले ना मला पावसात भिजायचंय. मग? गीतिका. मग? देवांश. तुमचं तुम्ही शोधा. गीतिका म्हणाली. असं कसं गीत? बरं ठीक आहे, मी तुम्हाला हिंट देते. गीतिका म्हणाली. बरं सांग. देवांश. रिमझिम बरसणाऱ्या पावसात तुझ्यासमवेत चिंब भिजायचं आहे. तुझ्या प्रेमळ मिठीत मला न्हाऊन निघायचं आहे. अल्लड वाहणारा बेधुंद वारा मला अंगावर झेलायचा आहे. तुझ्या दोन्ही बाजूंवर सामावून गोल गिरकी घ्यायची आहे. टपरीवरील वाफाळलेल्या चहाचा आस्वाद घ्यायचा आहे. तुझ्यासोबत या क्षणाचा मनमुराद आनंद लुटायचा आहे. गीतिका. वा गीत, तुला कविताही करता येते हे मला माहीत नव्हतं. देवांश म्हणाला. ते महत्त्वाचं नाही ना देव. त्या कवितेत माझी एक विश आहे. गीतिका म्हणाली. असं कसं? तेही तितकंच महत्त्वाचं आहे. बरं पावसात तर मी तुझ्यासोबत भिजणारच आहे. आपण टपरीवरचा चहा पण पिणार आहोत. आता काय राहिलं? देवांश विचार करत म्हणाला.
सोचो सोचो प्रोफेसर साहब. तोपर्यंत मी मस्त गाणं लावते. गीतिकाने म्युझिक प्लेयरकडे हात नेला. तिने साँग प्ले केलं. गाण्याचे बोल ऐकून गीतिका गाणं बंद करायला गेली तसं देवांशने तिचा हात हातात घेतला. तो तिच्यावर नजर रोखून पाहू लागला. देव, प्लीज गाणं बंद करा ना. गीतिका म्हणाली. गीत, मला तर गाणं खूप आवडलं. आपल्या सिच्युएशनला एकदम फिट होतंय, हो ना? देवांश तिला न्याहाळत म्हणाला. गाणं ऐकताना गीतिका लाजून चूर झाली. देवांशने तिचा हात अजूनही सोडला नव्हता. बाहेर पावसाचा जोर कमी झाला पाहून ती पटकन बोलली. देव, पाऊस कमी झालाय, आपण खाली उतरूया ना प्लीज? गीतिका म्हणाली. चल उतरूया. देवांश बोलला. देवांशने गाडीचा दरवाजा उघडला आणि खाली उतरून तिच्या साईडला आला. त्याने तिच्या साईडचा दरवाजा उघडला. गीतिका गाडीतून खाली उतरली आणि धावतच मोकळ्या माळरानावर आली. पावसाचा जोर कमी झाला असला तरी रिपरिप होत होतीच. गीतिका बेभान होऊन नाचत होती. देव, तुम्ही नुसते उभे काय राहिलात, या ना इकडे. गीतिका त्याला ओढत घेऊन आली. तो तिला निरखण्यात गुंग होता. तिच्या चेहऱ्यावरील हसू पाहून त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. हा क्षण तो पहिल्यांदाच अनुभवत होता. पावसात आपल्या पार्टनरसोबत फिरण्याची, भिजण्याची मजा काय असते हे तो आज पहिल्यांदा अनुभवत होता. तिचं अल्लड खट्याळ हसणं, मनसोक्त बागडणं, या क्षणाचा पुरेपूर आनंद घेणं त्याला तिच्याकडे खेचत होतं. राहून राहून त्याच्या डोक्यात एकच गोष्ट येत होती. गीतिकाची अशी कुठली विश असेल जी तिला आत्ता पूर्ण करावीशी वाटत असेल? तो उभ्या उभ्या विचार करत होता. तेवढ्यात त्याला काहीतरी आठवलं. अल्लड वाहणारा बेधुंद वारा मला अंगावर झेलायचा आहे. तुझ्या दोन्ही बाजूवर सामावून गोल गिरकी घ्यायची आहे. देवांश गीतिकाच्या दिशेने चालत येऊ लागला. गीतिका मात्र आपल्याच मस्तीत होती. अंगात वारं भरल्यासारखी इकडे तिकडे बागडत होती. देवांश तिच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याने तिचा हात धरून तिला मिठीत ओढलं. रिमझिम बरसणाऱ्या पावसात तुझ्यासवे चिंब भिजायचं आहे. तुझ्या प्रेमळ मिठीत मला न्हाऊन निघायचं आहे. देवांश कवितेच्या ओळी तिच्या कानात म्हणाला. गीत, सांग ना तुला माझ्या मिठीत कसं वाटतंय? देव, प्लीज ना. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली. माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस. सांग ना कसं वाटतंय? मला मात्र तुझ्या मिठीत राहावंसं वाटतंय. तुझ्या गालांवर ओठ टेकवावेसे वाटतायत. देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. देव. ओक गीत. बरं आता तुझी दुसरी आणि महत्त्वाची इच्छा. देवांश तिच्या कानाजवळ ओठ आणत म्हणाला. अल्लड वाहणारा बेधुंद वारा मला अंगावर झेलायचा आहे. तुझ्या दोन्ही बाजूवर सामावून गोल गिरकी घ्यायची आहे. देवांशने तिला दोन्ही हातावर अलगद उचललं आणि हवेत गोल फिरवलं. त्याच्या या कृतीने ती खूप खुश झाली. नकळत तिचे हात त्याच्या गळ्याभोवती गुंफले गेले. ती त्याला बिलगली. तिच्या चेहऱ्यावरून आनंद ओसांडून वाहत होता. देवांश तिला उचलून गाडीजवळ घेऊन आला. त्याने गाडीच्या बोनेटवर तिला बसवलं आणि तिला निरखू लागला.
देव मला. गीतिका. अजून किती लाजणार गीत? तू तुझ्या लाजण्याने बहुतेक मला मारून टाकणार. देवांश म्हणाला. तुम्ही सारखं सारखं असं बोलू नका ना. गीतिका. मग कसं बोलू? देवांश म्हणाला. मला खाली उतरायचंय. गीतिका बोलली. बरं उतरवतो. देवांशने तिला उचलून खाली उतरवलं. त्याने गाडीचा दरवाजा उघडला आणि तिला आत बसवलं. तो ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. देव, अजून थोडा वेळ थांबलो असतो ना? गीतिका म्हणाली. गीत, संध्याकाळ झालीय. आपण नंतर केव्हातरी येऊ. देवांशने गाडी स्टार्ट केली आणि पुण्याच्या दिशेने घेतली. गीत, डोकं आणि अंग पुसून घे. तुला सर्दी होणार हे नक्की. देवांश बोलला. हम्म. ती हसत म्हणाली. तिने टॉवेलने अंग पुसून घेतलं आणि बाहेर पाहू लागली. देवांशसोबत घालवलेले क्षण आठवून तिच्या गालावर हास्य तरळलं. तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. देवांशने तिला डिस्टर्ब केलं नाही. तो ड्राईव्ह करू लागला. थोडं पुढे आल्यावर त्याने गाडी साईडला पार्क केली आणि दोघांसाठी टपरीवरचा चहा आणि भजी घेऊन आला. गीत, आता आपण घरी जाऊ. तू चेंज कर, मग बाहेर डिनरला येऊ. देवांश बोलला. नाही नको, डिनर नंतर केव्हातरी करू. मी खूप थकलेय. गीतिका म्हणाली. नक्की? हो. गीतिका बोलली. ठीक आहे, जसं तू म्हणशील तसं. चहा पिऊन झाल्यावर देवांशने गाडी स्टार्ट केली. अर्ध्या पाऊण तासात दोघेही घरी पोहोचले. अरे तुम्ही दोघे किती भिजलात. जा पहिले कपडे चेंज करून घ्या. आई काळजीने म्हणाल्या. हो आई. दोघेही सोबत म्हणाले. गीतिका आणि देवांश चेंज करायला रूममध्ये गेले. पावसात भिजल्यामुळे गीतिका खूप थकली होती. तिने ड्रेस चेंज केला आणि बेडवर आडवी झाली. देवांश चेंज करून बाहेर आला. काय झालं, थकलीस? देवांश तिच्या शेजारी बसत म्हणाला. हो, खूप थकलेय. गीतिका. तू थोडा वेळ आराम कर, तोपर्यंत मी बाहेर जाऊन येतो. देवांश बोलला. आत्ता जाताय? गीतिका म्हणाली. हो, थोडं काम आहे. जास्त वेळ नाही, अर्ध्या तासात परत येतो. तोपर्यंत तू आराम कर. देवांश बोलला. हम्म, ठीक आहे. ती उशीला मिठी मारत म्हणाली. काळजी घे, मी आलोच. देवांश तिचे गाल ओढत म्हणाला. देव, मी लहान आहे का? गीतिका म्हणाली. लहान नसलीस तरी माझी आहेस. बरं तू आराम कर, मी आलोच. देवांश तिचा निरोप घेऊन बाहेर पडला. गीतिका बेडवर लोळत पडली होती. नेमकं तेव्हा तिचा फोन वाजला. दीक्षाचा कॉल होता. दीक्षाचं नाव पाहताच तिने कॉल रिसीव्ह केला. हॅलो दीक्षा, बोल. गीतिका म्हणाली. बोल काय बोल, तुला किती कॉल करायचे? तुझा फोन लागत नव्हता. मला किती टेन्शन आलं होतं. बरं मला सांग तू होतीस कुठे? दीक्षा म्हणाली. दिशू यार, तुला काय सांगू? गीतिका म्हणाली. जे असेल ते सांग, पण पटकन सांग. मला किती काळजी लागून राहिली होती. सांग पटकन. दीक्षा बोलली. दिशू. गीतू, तू आता बोलतेस की? गीतिकाने दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. यार, मी देवांशना प्रपोज केलं. गीतिका म्हणाली. व्हॉट? अगं कधी आणि म्हणजे कसं? I mean तू की जीजू?
गीतू, अगं नक्की काय झालं ते सांग ना, मला काहीच कळत नाही. दीक्षा कन्फ्यूज होत म्हणाली. सांगते सांगते. गीतिकाने दीक्षाला कॉलेजमधून निघाल्यापासून घरी येईपर्यंत जे काही झालं ते सर्व सांगितलं. गीतिकाचं बोलणं ऐकून दीक्षा शॉक झाली. तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. दिशू, ए दिशू, बोल ना काहीतरी. गीतिका, मी ते I mean तू खरंच असं केलं? दीक्षा अविश्वासाने म्हणाली. हो, मलाच कळलं नाही मी हे कसं काय वागले. गीतिका म्हणाली. The great scholar मुलगी, जी बारावीत राज्यात प्रथम आली, जिला मुलांसोबत बोलायचं म्हणलं तरी घाम फुटायचा, त्या मुलीने आज स्वतःहून जीजूंना प्रपोज केलं? सिरियसली? दीक्षा म्हणाली. हो गं. गीतिका. दिशू, मला आता खूप भीती वाटायला लागली यार, मी असं कसं वागले? देवांशना काय वाटलं असेल? यार मला असं वागायला नको होतं, हे मी काय करून बसले? गीतिका. गीतू गीतू शांत हो. अगं वेड्यासारखं काहीही काय बडबडते? मला सांग, जीजू तुझ्यावर रागावले का? दीक्षा म्हणाली. नाही, ते रागावले नाहीत पण मी असं त्यांच्या कॉलेजसमोर त्यांना प्रपोज केलं. सगळेजण आमच्याकडे पाहत होते. देवचे स्टुडंट त्यांना काय म्हणतील? मूर्खच आहे मी. देव जेव्हा अक्कल वाटत होता तेव्हा बहुतेक मी चाळणी घेऊन उभी होते. मला ना जराही मॅनर्स नाहीत. गीतिका बोलली. गीतू, असं काही नाहीये. उलट तू स्वतःहून तुझ्या मनातील प्रेम व्यक्त केलेलं जीजूंना नक्की आवडलं असेल. दीक्षा तिला समजावत म्हणाली. नक्की ना? तुला खरं सांगू, मी आज खूप खुश आहे. मला तर हवेत तरंगल्यासारखं वाटतंय. असं वाटतंय खूप जोरात ओरडावं. गीतिका म्हणाली. बहुतेक तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय जीजूंच्या प्रेमाचा फीवर, बाकी काय? बरं चल उद्या कॉलेजला भेटू. दीक्षा म्हणाली. हो चालेल. गीतिकाने कॉल कट केला. इकडे देवांश त्याच्या ग्रुपला भेटायला आला. कीर्ती दुपारी बोलल्यापासून त्याच्या डोक्यात तिचं बोलणं घुमत होतं. नेहमीच्या ठिकाणी सगळे त्याची वाट पाहत होते. सगळे थोडे सिरियस होते. देवांश गाडीतून उतरला. काय झालं? तुम्ही सगळे इतके सिरियस का आहात? कीर्ती, तू मला दुपारी काहीतरी सांगणार होतीस ना? देवांश बोलला. हो, म्हणून तर तुला अर्जंट बोलावलं ना. संकेत. बरं सांगा ना मग काय झालं? देवांश. देवांश, पारितोष परत आलाय. विवेक म्हणाला. कधी? देवांश आश्चर्यचकित होत म्हणाला. झाले आठ दिवस. पण मला आज सकाळी कळलं. जान्हवी म्हणाली. ओ. देवांश. देवांश, सगळ्यात महत्त्वाचं काय माहितीये? काय? देवांश बोलला. पारितोष गीतिकाच्या कॉलेजवर आलाय. सध्या तरी गेस्ट लेक्चरर आहे. पण मला नाही वाटत तो इतक्यात जाईल. संकेत बोलला. आलं लक्षात. मला असं वाटतंय तो मुद्दामहून परत आला. असो, हे कधीतरी होणार होतं. तेव्हा जे काही घडलं यात माझी खरंच काही चूक नव्हती. तुम्हालाही माहितीये. त्याने ही गोष्ट समजून घ्यायला हवी होती. देवांश बोलला. आपण त्याला कमी समजावलं का? त्याचा आपल्या मैत्रीवरचा विश्वास कमी पडला. त्याने झाल्या प्रकाराला आपल्याला दोषी मानलं. त्याने जर समजून घेतलं असतं तर आज आपला ग्रुप असा वेगळा झाला नसता. विवेक बोलला. असो, जे व्हायचं ते होऊन गेलं. थोडे दिवस वाट पाहू, बघू काय करतो ते. नाहीतर मी गीतिकासोबत बोलून घेईन. तिला विनाकारण त्रास दिलेला मला चालणार नाही. देवांश ठामपणे म्हणाला.
ठीक आहे, बघू काय होतंय. जान्हवी बोलली. बरं चला मी निघू, उद्या भेटू. देवांश बोलला. हो चालेल. कीर्ती म्हणाली. सगळ्यांचा निरोप घेऊन देवांश घरी यायला निघाला. गीतिका बेडवर आडवी होऊन आज झालेल्या गोष्टींचा विचार करत होती. ती बेडवर उठून बसली. तिने पिलो उराशी कवटाळली आणि देवांशच्या आठवणीत गुंग झाली. त्याचा चेहरा नजरेसमोर येताच ती गाणं गुणगुणायला लागली. ती बेडवर उभी राहिली आणि ओढणी हातात घेऊन गाणं गुणगुणत पूर्ण रूमभर फिरू लागली. तिने बेडवरील उशी घेतली आणि छातीशी कवटाळली. तिने उशीवर ओठ टेकवून स्वतःभोवती गिरकी घेऊन गाणं म्हणू लागली. गीतिका भान हरपून नाचत होती. रूमचा दरवाजा अर्धा उघडा होता. देवांश बाहेरून गीतिकाचा वेडेपणा पाहत होता. तो तिचा वेडेपणा एन्जॉय करत होता. तिचं निस्वार्थी प्रेम त्याला हवं हवंसं वाटत होतं. तिला न्याहाळण्यात तो गुंग झाला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.